छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको N2 Thackeray Nagar परिसरातील जिजाऊ चौकात असलेल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ स्मारकांसमोर काही समाजकंटकांनी अघोरी पूजा करून राक्षसी फोटो लावल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे.
21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 ते 8 जणांनी माँसाहेब जिजाऊ यांच्या पुतळ्यासमोर अघोरी विधी करत श्राद्ध विधी केला होता. त्यांनी यावेळी स्मारकावर राक्षसांचे फोटो चिटकवले आणि अंगावर सुद्धा राक्षसी चित्रे लावून उपस्थित सर्व नागरिकांच्या भावना दुखावल्या. या कृतीमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. याबाबत जिजाऊ स्मारक समिती यांनी मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात या अज्ञात व्यक्तींविरोधात लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी लेखी तक्रार दिली आहे. तर गुन्हा दाखल न झाल्यास समितीकडून उपोषण करण्यात येईल अशी भूमिका देखील यावेळी घेण्यात आली आहे.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊच्या पुतळ्यासमोर काही समाजकंटक तालिबानाची जी अवलाद आहे यांनी जिजाऊ चौकामध्ये अघोरी पूजा केली आणि राष्ट्रमाता जिजाऊच्या पुतळ्यासमोर राक्षसाचे फोटो दाखवले. या लोकांना कोणाचा विरोध जर करायचा असेल तर यांनी शहराच्या शासकीय कार्यालयासमोर किंवा विविध कार्यालयासमोर करायला पाहिजेत, परंतु ज्या राजमातानं छत्रपती शिवाजी महाराज घडवले आणि 18 समाजाला घेऊन चालणारा राजा घडवला, अशा मा जिजाऊच्या पुतळ्याची ज्यानं विटंबना केली यावर कडक कारवाई व्हावं, कडक शासन व्हावं, यासाठी आज आम्ही सर्व पक्षीय इथं निवेदन घेऊन आलेलो आहे. आणि मुकुंदवाडी पोलीस स्टेशनचे माननीय PI Ingole साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलं ते कोणीही असो यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजेत. आणि जर कडक कारवाई नाही झाली तर आम्ही जिजाऊ पुतळ्या समोर मंडप टाकून जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहे. आणि यानंतर आम्ही पोलीस कमिशनर साहेब यांना भेटून पालकमंत्री आपले संजय शिरसाट साहेब यांनाही भेटणार आहे आणि कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुल सावे साहेब यांनाही आज आम्ही भेटणार आहे. सगळ्या नेत्याला आम्ही भेटून या संदर्भात कडक कारवाई जर नाही झाली तर आम्ही मुख्यमंत्र्यांनाही भेटायला आम्ही कमी करणार नाही. करिता जो काही योग्य निर्णय हे डिपार्टमेंट घेईल तो आम्हाला मान्य राहील, पण यांच्यावर कडक कारवाई केल्याशिवाय हे समाजकंटक कुठेतरी थांबणार नाही, म्हणून कडक कारवाई व्हायलाच पाहिजेत.